गौमाता का गोमांस यहाँ पड़ा हुआ है, कौन सपोर्ट कर रहा है, किसके जिम्मेदारी पर?
महाराष्ट्रात गोहत्या विरोधी कायदा आहे, गायीला राज्यमातेचा दर्जा दिलाय, पण हीच राज्यमाता आज सर्वाधिक असुरक्षित झाल्याचं चित्र Sudarshan वृत्तवाहिनी पुन्हा समोर आणलंय. राज्यातील महामार्गावरून जाणारे गायींनी भरलेले ट्रक, कंटेनर, अगदी रुग्णवाहिकांमधील तस्करी सगळं अजूनही सुरूच आहे. महत्त्वाची बाब म्हणजे जप्त झालेल्या गायी गोशाळेत सोपवल्यावरही पुन्हा चोरीला जातात. रस्त्यांवरची बेवारस गायी रात्र झाल्यावर उचलल्या जातात आणि थेट कत्तलखान्यात पोहोचविल्या जातात. सुदर्शनने नागपूरमध्ये घरांच्या आत गायींची कत्तल कशी होते याचे असंख्य व्हिडिओ उघड केले. आणि आता या मालिकेतला सर्वात गंभीर खुलासा एकोणवीस नोव्हेंबर नागपूरच्या भिलगाव येथे करण्यात आला. ताजमहल सेलिब्रेशन लॉनमध्ये अवैध गोमांस व्यापाराचा भंडाफोड करण्यात आलाय. गायीच्या मांसापासून बनवलेले डालड्याचे डबे, एक ट्रकपेक्षा जास्त गोमांस, टनोन टन गायींची हाडे आणि धक्कादायक म्हणजे गायींची डोकी सुद्धा जप्त करण्यात आली आहे. इतके प्रचंड पुरावे असतानाही पोलीस प्रशासनाने कारवाई न केल्याचा गंभीर आरोप आहे. आणि त्यामुळे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान, भारत माता संघटना आणि बजरंग दल या सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी कपिल नगर पोलीस स्टेशनला घेराव घातलाय. या संपूर्ण प्रकरणावर आमच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी यांनी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांशी खास बातचीत केली आहे, बघूयात.
काल Nagpur शहरात संभाजी गुरुजींच्या धारकऱ्यांकडून आणि भारत माता संघटना तसेच बजरंग दलच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एक मोठी कारवाई Nagpur शहरात के-, केली गेली आणि ही कारवाई इतकी मोठी होती की त्यासाठी हे सगळे युवक जे आहेत ते रात्रभर जागे होते आणि जवळपास एक ट्रक पेक्षाही जास्त गोमांस जे आहे ते बाहेर या, अ, युवा, अ, कार्यकर्त्यांनी काढलं. दादा, तुम्ही रात्रभर तिथे होतात, ही माहिती तुम्हाला कुठून मिळाली आणि नेमकं काय झालं त्यात?
आमचे काही मित्र आहेत भिलगावला, तिथून आम्हाला माहिती मिळाली की तिथे एक गौवंशाचा ट्रक उभा आहे. आम्ही त्याच्या शोधाशोध घेतला. नंतर माहीत झालं की तो फक्त ट्रकच नाही आहे, तिथे अख्खं गोडाऊन आहे आणि त्या गोडाऊनमध्ये कमीत कमी पस्तीस ते चाळीस टन गौवंश आहे, गौमांस आहे. म्हणजे पस्तीस ते चाळीस टन गौमांस जेव्हा तिथे उपलब्ध आहे तर किती गौहत्या या Nagpur शहरात झाली आहे. पाच ते सहा हजार गायी मारून तो तेवढा मांस तिथे जमा केले आहे आणि त्या मांसाच्या माध्यमातून डालडा नावाचा पदार्थ बनवून आपल्या प्रत्येक हिंदूंना ते देत आहेत. आणि आपण आपल्या देवी देवतांची पूजा करत असताना, प्रसाद करत असताना त्याच डालड्याचा आपण वापर करतोय. म्हणजे कुठेतरी या जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी आपल्याला दूषित करायसाठी हे सगळं कृत्य मुद्दाम केलेलं आहे, मुद्दाम. म्हणजे इतक्या गायी मारून Nagpur शहरात, महाराष्ट्र राज्यात शिवछत्रपतींनी इथे गौहत्या करणाऱ्यांचा शिरच्छेद केलेला आहे आणि त्या महाराष्ट्रात हे सगळं घडत आहे घडत आहे. मुख्यमंत्री इथे राहतात नागपूरला आणि एवढी मोठी घटना नागपूरला होत आहे. प्रत्येक आठवड्यात प्रत्येक दिवशी जर आपण गौहत्या म्हटलं तरी काही अडचण नाही आपल्याला. काय होत आहे, प्रशासन काय करत आहे, किती हिंदुत्ववादी लोकांनी नेहमी आपल्या अंगावर संकट घ्यायची. काल जर रात्री काल इतका मोठा हमला झाला, त्या विरोधी लोकांनी आमच्यावर हमला पण केला. काही कोणाची जर जीवहानी झाली असती, कोण जिम्मेदार असतं? प्रशासन त्यांचं घर पुरवलं असतं का त्यांनी?
बिलकुल दादा, तुम्ही इतकी मोठी कारवाई केली, डॉक्युमेंट सुद्धा कमलजींनी आपल्याला दाखवले की डॉक्युमेंट सुद्धा आहे की, पण तरी पण अजून जी कारवाई पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्यांच्यावर व्हायला पाहिजे ती झालेली नाही. काय तीव्र भावना आहे?
तीव्र भावना हे आहे की त्यांच्यावर अगर कारवाई नाही झाली, कारण की त्याचा ओनर असो, त्याचा मालक असो, ट्रक चालक असो, जितके पण षडयंत्रकारी त्याच्यात आहे ते सगळे गुन्हेगार आहे. आणि सनातन धर्म म्हणजे आमची गौ माता, गौ मा-, माताची रक्षासाठी हे सनातनी एकत्रित झालेले आहे. काही घेणं देणं कोणाला काही नाही आहे, पण आपल्या धर्माची जे आस्था आहे ते गौ माता आहे. अगर त्याची रक्षा करण्यासाठी हे पोलीस प्रशासन आणि कानून यांना आम्हाला विजय प्राप्ती नाही दिली तर आम्ही सनातनी आपल्या अंतरात्मा घेऊन त्याची कारवाई कशी करायची आहे ही स्वतः ठेवून घेईल.
बिलकुल दादा, सगळ्यात मोठी संघटना आहे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, आणि कितीतरी कार्यकर्ते काल तुमच्या सोबत होते. एवढ्या मोठ्या भावनेनंतर, म्हणजे तीव्र भावनेनंतर काय मागणी आहे कपिल नगर पोलीस स्टेशन कडून आणि महाराष्ट्राचे सीएम जे नागपूर शहराचे आहेत त्यांच्याकडून काय मागणी?
आता काय मागणी करू? पेपरवर फक्त गौमाताला गौमाता ठरलेला आहे, हे आम्ही बघत आहोत सतत. कितकेच प्रकरण तुम्हीच कव्हर केलेले आहेत, गौहत्या, जिकडे तिकडे गौवंश भेटणे. आम्ही आता त्रस्त झालेलो आहोत. आता असं आम्हाला वाटून राहिला की आता आम्हाला पोलीस स्टेशन यायची गरजच नाही. आम्हाला स्वतः कानून हातात घेऊन काही ना काही करायला लागेल आता. तेव्हाच हा यादी हा जे यादी प्रवृत्तीचे जे माणूस आहेत ना इकडे, त्यांना मेसेज जाणार. मग हे आम्हाला असं वाटतंय की पोलीस प्रशासन वाट बघून राहिली की बजरंग दल आणि सर्व संघटन असे मिळून काहीतरी मोठा करावा आणि नंतर आमच्यावरच गुन्हा दाखल करू. तर हे मानसिकता आम्हाला आता वाटून राहिली आहे. सर्व अधिकारी ते भ्रष्ट आहे असे आम्ही म्हणत नाही, पण कोणीतरी हा प्रकरणमध्ये ज्यांना जानकारी असेल हा पोलीस स्टेशनमध्ये त्यांची मिलीभगत नक्की आहे. कारण की एक बागमध्ये जेव्हा आपण बागमध्ये फिरतो, पुष्प असतो, त्याची सुगंध आपल्याला येते. तर यांच्या नाकाखाली ते दूषित फॅक्टरी त्यांना माहीत नसली, असं होऊ शकते का? हा माझा प्रश्न आहे. आणि सी एम साहेबांना पण प्रश्न आहे. बावनकुळे साहेब त्यांचा हा प्रतिनिधी क्षेत्र आहे भिलगाव, ते बावनकुळे साहेब पालकमंत्री पण आहे आपले नागपूर महानगरचे. त्यांना हा गरजेचा आहे हा ओळख करून की असे जेहादी लोक जे कृत्य करत आहे, आपल्या हिंदूंचे छातीवर बसून हा कृत्य करत आहे, त्यांना प्रतिबंधक कारवाई करून जे परिसर आहे फॅक्टरीचा त्यांच्याकडे फूड लायसन्स पण नाही आहे, एफ सी आयचा लायसन्स जे डालडा ते बनवत होते मासामधून, ते आमच्या हिंदू परिवारमध्ये डिस्ट्रीब्यूट होऊन कोणत्याही प्रकारने आपण दूषित होत आहोत. हा प्रकार खूप गंभीर आहे. त्यांना कसा लायसन्स भेटला तिकडे हा डालडा बनवायचा? त्यांच्याकडे पॉल्युशन कंट्रोल बोर्डचा लायसन्स आहे का? जे जे पंचायत समिती आहे त्यांना त्यांनी टॅक्स लावलेला आहे, तिकडे काय चालत आहे त्यांना जाणकारी नाही का? हा सर्व मिलीभगत आहे.
बिलकुल मोठं षडयंत्र आहे, कारण त्यात प्राप्त माहिती अशी आहे सूत्रांमुळे की नागपूर शहरातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये या गायी ज्या आहेत त्या कापल्या जायच्या आणि संध्याकाळनंतर या हळूहळू कापलेल्या गायी ऑटोमध्ये, टू व्हीलरवर अशा पद्धतीने तिथे ते फक्त मांस सोडलं जायचं. याचा अर्थ फक्त तिथे जे पाण्याने भरलेले जे टँक होते ते नुसते पाण्याने भरले होते, तिथे कुठे पण एक थेंब रक्ताचा नव्हता.
बुलडोजर चलवा दो मास्टर, उधर बुलडोजर बुलडोजर चला.
पण ही एक प्रश्नार्थ खूप मोठा गंभीर प्रश्न आहे की या गोमाता नेमक्या कुठे कापल्या जायच्या आणि ते गोमांस इथपर्यंत यायचं. तर नागपूर शहरातल्या ट्रॅफिक व्यवस्थेला किंवा नागपूर शहरातल्या पोलीस प्रशासनाला याची कुठलीच दखल नव्हती का? या सगळ्या कार्यकर्त्यांच्या ज्या तीव्र भावना आहेत की यावेळेस इतकं मोठं गोमांस नागपूर शहरात सापडलं आहे, चोवीस तास आता थोड्याच वेळात पूर्ण होतील पण अजूनही कारवाई नाही. एकंदरीत शासन आणि प्रशासनाचं गोमाता फक्त राजमाता ही कागदावर झालेली आहे, मात्र गोमाता ही कापल्या जाते आहे. त्या दुर्दैवाकडे नागपूर शहरात पोलीस प्रशासनाचं लक्ष नाही असं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. सोबतच गोमाताचा कुठलाही व्यवहार किंवा गोहत्या बंदी कायदा महाराष्ट्रात आहे तरीही गोमाता कापल्या जात आहे आणि गोमातेला राजमातेचा दर्जा दिला आहे तरी पण गोमाता ही कापल्या जाते आहे. पण दुःख हे आहे की त्यांच्यावर अजूनही कारवाई कुठलीही झालेली नाही आणि होत नाही. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी, Nagpur, महाराष्ट्र.
रक्षा हो, रक्षा हो, गौ माता की रक्षा हो.
जय हिंद.